नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अक्कदार स्वागत करतो आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या अगोदर अवेळी पाऊस, नुकसान भरपाई, शेतकरी मदत याबद्दल एक महत्त्वाचा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओसोबत एक महत्त्वाचा शासन निर्णय पाहिलेला आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाद्वारे या शासन निर्णयामध्ये काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत आणि हे महत्त्वाचे बदल आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या शासन निर्णयानुसार सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत शेतकऱ्यांचे अवेळी पाऊस किंवा पीठ किंवा परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून दिले जाणार आहे. बद्दल एक महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने नुकताच एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे याबद्दल डिटेल माहिती, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर जी मदत आहे ही शेतकऱ्यांना निकषाबाहेर वाढीव स्वरूपात दिली जाणार आहे. ही मदत शेतकऱ्यांना कशा प्रकारे मिळेल आणि किती दिवसामध्ये मिळेल, कशा प्रकारे मिळेल याबद्दलही डिटेलमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे अपडेट, शासन निर्णय, महत्त्वाच्या योजना याबद्दलची माहिती आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. मित्रांनो, वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे की राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अठ्ठेचाळीस अन्वये आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफ म्हणजेच स्टेट डिझास्टर रिलीफ फंड्सची स्थापना करण्यात आलेली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशदान दिले जातं. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, थंडीची लाट, कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदेय असते. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक तीस जानेवारी दोन हजार चौदा अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक बावीस जून दोन हजार तेवीस अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून लागू करण्यात आलेले आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता मंत्रिमंडळाने दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे राज्य शासनाने ज्या बारा नैसर्गिक आपत्ती लागू केलेल्या आहेत त्यामध्ये भर घालून आता अवेळी झालेला पाऊस, गारपीट, समुद्राला आलेले उधाण अशा प्रकारच्या काही नैसर्गिक आपत्तीसुद्धा यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि या नैसर्गिक आपत्ती विचारात घेऊन शेतकऱ्यांना निकषाबाहेरील वाढीव मदत देण्याचं सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की शासन निर्णय काय आहे. तर शासन निर्णय आपण इथे पाहू शकता, याबाबतचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. शासन निर्णयाची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकता जी वाढीव मदत आणि जी प्रचलित दर आपल्याला इथे देण्यात आले. या तक्त्यामध्ये जिरायत पिकाच्या नुकसानीसाठीची मदत, त्याचबरोबर बागायत पिकांच्या नुकसानीसाठीची मदत, त्याचबरोबर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठीची मदत अशा प्रकारे इथे तक्ता देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रचलित दर जे अगोदर होते ते आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी होते. त्यामध्ये आता वाढ करून तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत शेतकऱ्यांना वाढीव प्रमाणात दिली जाणार आहे. त्याचबरोबर बागायत पिकांसाठी जी या अगोदर मदत प्रचलित दर होते ते सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येत होते, ते आता वाढून सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येत होती, ती आता वाढवून छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत आता देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो वाढीव मदत शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या तक्त्याबरोबरच आपल्याला या शासन निर्णयामध्ये ही जी मदत दिली जाणार आहे याबाबत काही अटी व निकष शासनाद्वारे जाहीर करण्यात आले आहेत. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शवण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यात यावी. मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुदेय राहणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले, ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झाले, गारपीट झाली, अवेळी पाऊस झाला आहे, कोणतीही नैसर्गिक आपत्ती जी की बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये येत असेल अशा शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाद्वारे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार वाढीव मदत प्रदान करण्यात येणार आहे. ती पण निकषाबाहेर ही वाढीव मदत राहणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वाचा शासन निर्णय होता मित्रांनो. हा शासन निर्णय तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही मदत शेतकऱ्यांना कधी व कशा प्रकारे मिळेल. तर मित्रांनो, शासनाद्वारे मिळालेल्या अपडेट्सनुसार शेतकऱ्यांना ही जी मदत आहे ती डायरेक्टली त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी प्रणालीद्वारे ट्रान्सफर केली जाणार आहे आणि त्यासाठीची अंमलबजावणी नुकतीच सुरू झालेली आहे. मित्रांनो, या मदतीबद्दल शासनाद्वारे जे अपडेट्स मिळतील त्याबद्दल आपण नक्कीच वेळोवेळी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून त्याबद्दल माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडला असेल तर एक लाईक करा आणि या शासन निर्णयाबद्दल, अवेळी पाऊस नुकसान भरपाईबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावर उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. भेटूयात नवीन माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.